या सगळेजण या या, स्वागत आहे सर्वांचं. हे बघा पाणीपुरी आमची दिसली काय प्रज्ञा? पाणीपुरी पाणीपुरी. आज आमच्या गावचा बाजार आहे आणि पाणीपुरी घेऊन आलो भावासोबत मी. पाहिजे काय? पटपट पट या. टेबल नेऊन ठेवतो मी घेऊन येते. आवाज चालू झाला ना अमोल दादा? चला पटापटा कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. लाईक केल्यामुळे आम्हाला सपोर्ट मिळतो.
वाजता दहाला पाच दिलंय ना, त्याचा परिणाम आहे.
हम्म. नाही झाला पाहिजे ते काय.
बिर्याणी.